सोलापूर येथील आश्रय अपार्टमेंटच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आश्रय प्रीमियर लीगमध्ये क्रिकेटचे सामने मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
जुळे सोलापूर येथील सुप्रसिद्ध आश्रय अपार्टमेंटच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आश्रय प्रीमियर लीग या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे सामने रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकाळच्या सत्रात या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी लोकमंगल बँकेचे संचालक देवानंद चिलवंत, प्राध्यापक नरेंद्र काटीकर, प्रल्हाद कांबळे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस याचबरोबर अपार्टमेंटमधील सर्व सदस्य आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये दिवसभर रंगलेल्या सामन्यांमधून मुलांबरोबरच मोठ्यांचाही उत्साह दिसून आला. यात मेन्स टीममध्ये नोबल निंजा हे विजेते तर अल्ट्रा माउंट कॅपिटल उपविजेते ठरले. बॉईज टीममध्ये थंडर स्ट्रायकर्स विजेते तर नोबल निंजा उपविजेते ठरले. या संपूर्ण स्पर्धा सुनियोजितरित्या पार पाडण्यासाठी आश्रय अपार्टमेंटच्या सर्व सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
बायस सर, विकेट किपिंगसाठी गावकर सर, अत्यंत चपळ असा खेळाडू, फिल्डिंग क्षेत्ररक्षण अतिशय उत्कृष्ट आणि या संचालकांमध्येही क्रिकेटपटू लपलेले आहेत याचा प्रत्यय येतोय. गोलंदाजी ही
Sir, record करा.
Yes.
This is head and this is tail. Who will call? Okay. Head. Heads is the call. And tails is the bowling.
Come on.
So, update from the turf that तुमचं नाव काय ना?
टीमचं नाव काय तुमचं?
Noble Ninja.
Noble Ninjas have won the toss and they choose to field first. Come on, start. सगळे प्लेअर हाय करा. फर्स्ट मॅच हाय करा. सगळे प्लेअर हाय करा इकडं. हाय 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 हाय.
बॅट्समॅन फक्त राहतील इथे.
ए अथर्व, सगळे प्लेअर हाय करा यात. Yes, come on, come on. Very good. Best of luck to both teams. Best of luck. गाणं लावा, धमाका करा.
चेंडू आणि मारण्याचा प्रयत्न ऑफ साईडला होता. सुंदर फटका मारण्याचा प्रयत्न आणि अतिशय सुंदर अशी फिल्डिंग तिथं पाठवण्यात आलेली आहे.
Over, over, over.